बालभारती कथा विश्व. छान अशी कविता ही माती. पंडित आवळीकर. दत्तात्रेय नरहर आवळीकर 1931 ते 2002. कर्नाटक विद्यापीठात मराठीचे प्राध्यापक म्हणून यांनी काम केले. कन्नड, मराठी व इंग्रजी या भाषांतून लेखन. श्रेयसी या कविता संग्रहातून ही कविता घेतली आहे. स्वतंत्र भारतमातेच्या मातीची महती व तिचे वैशिष्ट्य या कवितेतून वर्णिलेले आहेत. ज्या मातीवर आज उभा मी ताठ ठेवूनी मान, आसेतु हिमाचल ही माती जिचा मला अभिमान. ज्या मातीवर आज उभा मी ताठ ठेवूनी मान, आसेतु हिमाचल ही माती जिचा मला अभिमान. या मातीचा रंग निराळा निराळाच गंध, रंगागंधामध्ये वेगळ्या एक भावबंध. या मातीचा रंग निराळा निराळाच गंध, रंगागंधामध्ये वेगळ्या एक भावबंध. या मातीची जरी आढळे भिन्न वेशभूषा, हृदय एक पण ओठावरती जरी भिन्न भाषा. या मातीची जरी आढळे भिन्न वेशभूषा, हृदय एक पण ओठांवरती जरी भिन्न भाषा. या मातीवर खिळले ज्यांचे लाल लाल डोळे, घ्यावे त्यांनी सदैव ध्यानी काय इथे घडले. या मातीवर खिळले ज्यांचे लाल लाल डोळे, घ्यावे त्यांनी सदैव ध्यानी काय इथे घडले. जिंकायाला कोणी येता अजिंक्यही ठरते, लाख सिकंदर आक्रमकांना पुरूनही उरते. जिंकायाला कोणी येता अजिंक्यही ठरते, लाख सिकंदर आक्रमकांना पुरूनही उरते. सूर्य कुणाच्या साम्राज्यावर कधी न मावळला, तो मावळला या मातीवर गर्व गिळूनी सगळा. सूर्य कुणाच्या साम्राज्यावर कधी न मावळला, तो मावळला या मातीवर गर्व गिळूनी सगळा. ज्या मातीवर आज उभा मी ती असली माती, या मातीची स्वतंत्रतेच्या स्वर्गांशी नाती. ज्या मातीवर आज उभा मी ती असली माती, या मातीची स्वतंत्रतेच्या स्वर्गांशी नाती. छान अशी कविता ही माती. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.